जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी खानापूर तालुक्यातून जोरदार तयारी. शंकर नाना मोहिते. SANGLI त मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीचं जंगी नियोजन करण्यात आलेलं आहे. गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी SANGLI येथे जरांगे पाटील यांची रॅली आणि सभा संपन्न होणार आहे. क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथून या रॅलीची सुरुवात होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी जिल्ह्यातील मराठा समाज सज्ज झालेला असून जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी खानापूर तालुक्यातून जोरदार तयारी करण्यात आली आहे आणि त्यानुसार शंकर नाना मोहिते आणि मराठा बांधवांच्या गावागावात बैठका सुरू असून खानापूर तालुक्यासह जिल्ह्यातून लाखो मराठ्यांनी एकत्र यावं असं आवाहन शंकर नाना मोहिते यांनी पत्रकार परिषदेद्वारे केलं आहे.
8 तारखेच्या सभेसाठी लाखोच्या संख्येने खानापूर तालुक्यातून लोक SANGLIला जात आहेत. आम्ही सगळे येत आहोत, जरांगे साहेब पण येत आहेत. तुम्ही सर्वांनी SANGLIला येणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही बघताय गेली 1-1.5 वर्ष झालं आपल्याला आरक्षणाच्या ह्याच्यात सरकार खेळवत ठेवतंय. त्यासाठी मनोजदादांनी पूर्ण महाराष्ट्र पेटवून उठवलाय. आज झोपलेला मराठा जागा केलाय आणि त्यासाठी SANGLIला सभा आहे, रॅली आहे. लाखोच्या संख्येने तुम्ही SANGLIला यावं हीच अपेक्षा करतो आणि सर्व लोक येतील ही ग्वाही देतो.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जय शिवराय. खानापूर तालुक्यातील व परिसरातील सकल मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. आपल्या SANGLI जिल्ह्यामध्ये गुरुवार दिनांक 8 रोजी मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅली यासाठी येत आहेत. तर ते दुपारी 2 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील चौक विश्रामबाग ते राम मंदिर चौक SANGLI या ठिकाणी रॅली, शांतता रॅली काढून हा आपला मोर्चा तिथं सभेत रूपांतरित होणार आहे. या शांतता रॅलीला संपूर्ण SANGLI जिल्ह्यातून लाखो मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. मी मीडियाच्या माध्यमातून खानापूर तालुका व परिसरातील सर्व मराठा बांधवांना, मराठा युवकांना आग्रहाची विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलच्या रॅल्या काढून या शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी SANGLIला उपस्थित राहिलं पाहिजे. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये 10,500च्या दरम्यान कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. याचाच अर्थ एका घरामध्ये जर 20-20 लोक पकडली तर कमीत कमी 1 लाखभर लोक या आरक्षणामुळं फायदा त्यांना झालेला आहे. यामुळंच आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही या आरक्षणापासून वंचित आहेत त्या लोकांना या आरक्षणाचा फायदा व्हावा यासाठी जी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणि अनेक माध्यमातून आंदोलनं केली, तर याचाच एक भाग म्हणून SANGLI ला 8 तारखेला गुरुवारी दुपारी मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. तरी या रॅलीसाठी आपण सर्वांनी आलंच पाहिजे, कारण ती आपल्या सर्वांची गरज आहे. येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपणाला या रॅलीमध्ये जावं लागेल आणि आपण ही त्याच जोशमध्ये या रॅलीला येचाल अशी मला 100% खात्री आहे. आणि हम सब जरांगे पाटील के साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.